नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करूयात नांदेडच्या बातमीने. नांदेडमध्ये पोलीस भरतीमध्ये एका तरुणाकडे एक रिकामं सिरिंज आणि इंजेक्शन बॉटल सापडली आहे. तरुणाला आणि त्याच्याकडे सापडलेल्या वस्तू वजिराबाद पोलिसांच्या त्यांनी स्वाधीन केलेल्या तरुणाची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय अहवाल हा प्रतीक्षित आहे. तरुण हा पालघर जिल्ह्यातला आहे, त्याच्यामुळे या तरुणाकडे सापडलेली इंजेक्शनची बॉटल ही नेमकी कशाची आहे, ती सिरिंज त्यांनी कशाकरता वापरली होती हे जाणून घेणं हे फार महत्त्वाचं ठरेल. या तरुणाचा वैद्यकीय अहवाल जो आहे तो आता प्रतीक्षित आहे. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे नांदेडचे प्रतिनिधी मुजीब शेख आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहे. मुजीब, हा प्रकार नेमका काय प्रकार आहे?
विशाल, नांदेडमध्ये 185 शिपाई पदासाठी भरती सुरू आणि जवळपास 1200 लोकांनी याच्यासाठी अर्ज केलेले आणि मागच्या 4-5 दिवसापासून वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात येत आहे. आणि आज असंच मैदानी चाचणी सुरू असताना एका विद्यार्थ्याकडे रिकामी सिरिंज आणि एक इंजेक्शनची एक बॉटल पोलिसांना आढळली. उत्तेजित औषधी आहे का याबाबत अजून तर संभ्रम निर्माण आणि तो इंजेक्शन त्यांना घेतला का हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. तो तरुण जो आहे तो पालघर जिल्ह्यातला आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे, त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. अहवाल अजून आलेला नाही आहे आणि ऑक्सी बूस्टर नावाचं ते औषध असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे, परंतु त्यानं त्याचं सेवन केलं होतं का, त्यानं ते इंजेक्शन घेतलं होतं का याची अजून प्रतीक्षा आहे. तो अहवाल आल्यानंतर यानंतर पुढची कारवाई होणार आहे. यापूर्वी पोलिसांकडनं आवाहन करण्यात आलं होतं उमेदवारांना की कुठल्याही प्रकारचं उत्तेजित औषध वगैरे कोणी सेवन केलं असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, परंतु एक विद्यार्थी मागच्या 4-5 दिवसानंतर आढळलेला आहे.
बरोबर,
आता अहवालाची प्रतीक्षा आणि अहवालानंतर पुढील कारवाई होईल. विशाल.
धन्यवाद मुजीब या सगळ्या तपशिलाबद्दल. हा तरुण पोलीस भरतीसाठी नांदेडमध्ये आला होता आणि या तरुणाकडे एक सिरिंज आणि एक इंजेक्शनची बॉटल सापडलेली आहे. त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल आता प्रतीक्षित आहे. पुढे पाहूयात, maharashtra kesari kusti स्पर्धा अवघ्या काही दिवसांवरती आली आणि याच पार्श्वभूमीवर सोलापुरात अन्न औषध प्रशासनाने केलेल्या कारवाईने maharashtra kesari डोपिंगच्या विळख्यात अडकली आहे का असा सवाल उपस्थित होतोय. मेफेन टर्माइन या औषधांची अवैधपणे विक्री केल्यानं माळशिरस तालुक्यातील 3 औषध विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच त्यांचे परवाने देखील रद्द करण्यात आलेत. याच कारवाईमुळे महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या कुस्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, कारण याच मेफेन टर्माइन औषधांची पैलवानांना विक्री करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. maharashtra kesari अवघ्या काही दिवसांवरती असताना झालेली ही कारवाई पुढे आल्याचं आपण बघतोय आणि त्यामुळे कुस्तीमधील डोपिंगची कीड महाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचली आहे काय असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. कुस्ती स्पर्धेत भाग घेणाऱ्या खेळाडूंची आरोग्य तपासणी करणार असून आरोग्य तपासणीमध्ये खेळाडू दोषी आढळल्यास कारवाई करू अशी प्रतिक्रिया रामदास तडस यांनी दिली आहे.
डोपिंगमुळं समाजाला इंजेक्शन घातक आहे. आज काही वाटत नाही खेळाडूला, पण येणाऱ्या काळात मात्र याचा दुष्परिणाम होऊ शकते आणि म्हणून याच्यावर आज काळाची आज सर्व स्तरावर याची चौकशी व्हावी.
दुसरी मुलगी झाल्यानं जन्मदात्या आईनेच 3 दिवसांच्या बाळाची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यातील गातेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील होळी इथल्या रेखा किसन चव्हाण ही महिला प्रसूतीसाठी काटगाव तांडा इथे माहेरी आली होती. 27 डिसेंबर रोजी जवळा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात ही महिला जी आहे ती प्रसूतीसाठी दाखल झाली होती. दरम्यान दुसऱ्यांदा देखील मुलगी झाल्यानं या महिलेने रुमालाच्या साह्याने 3 दिवसांच्या बाळाचा खून केल्याचं समोर आलंय. दरम्यान तपासात महिलेनेच बाळाचा खून केल्याचं उघड झालं असून त्यानुसार गातेगाव पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. एका आईनेच ज्या बाळाला 9 महिने पोटात वाढवलं, तिची प्रसूती झाली, पण दुसऱ्यांदाही मुलगी झाली म्हणून या आईनेच आपल्या पोटच्या बाळाचा रुमालाने गळा घोटून त्याची हत्या केली आहे. मुलगी झालेली होती या महिलेला आणि गातेगावमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. लातूरमधल्या पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या या महाराष्ट्रात आजही मुलगा मुलगी किंवा वंशाचा दिवा या बुरसटलेल्या विचारांमधनं या घटना वारंवार होताना दिसत आहेत असंच म्हणावं लागेल. ज्या आईने 9 महिने या गर्भाला पोटात वाढवलं त्याच आईने आपल्या मुलीची हत्या केली. स्वतःच्याच हाताने रुमालाने गळा घोटून या मुलीची हत्या या आईने केली आहे. याचबद्दल बोलणार आहोत आमचे लातूरचे प्रतिनिधी नितीन मनसोडे आपल्याबरोबर आहे. नितीन, खरं तर अस्वस्थ करणारी ही घटना आहे. ज्या आईने या मुलीला 9 महिने पोटात वाढवलं, बरं मुलगी झाली, दुसऱ्यांदा मुलगी झाली म्हणून तीच आई या मुलीची हत्या करते, काय म्हणायचं याला?
नक्कीच आहे, ही एक लातूर जिल्ह्यातली संतापजनक घटनाच म्हणावं लागेल. कारण एकीकडे मुली वाचवा, मुली जगवा आणि मुली शिकवा यासाठी शासन स्तरावर आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्था प्रयत्न करत असताना अशा प्रकारची धक्कादायक घटना घडणं म्हणजे एक आश्चर्य मानलं जातं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही घटना जी आहे ती लातूर जिल्ह्यातल्या गातेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या काटगाव तांडा इथं घडलेली आहे. आणि मुळात अनेक असे तांडे आहेत जिथं शिक्षणाचा अभाव आहे आणि या शिक्षणाच्या अभावापोटीच ही मानसिकता अजूनही या लोकांच्या मनामध्ये आहे की मुलगा झाला तरच तो वंशाचा दिवा असतो, मुलगी नको. ही मानसिकता अजूनही कुठेतरी लोकांच्या मनात घर करून आहे आणि त्यामुळं या मानसिकतेमधूनच अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी या महिलेनं स्वतःच्या मुलीचा रुमालाने गळा घोटून खून केल्याचं हे कृत्य जे आहे ते निंदनीय कृत्य केलेलं आहे. आणि या महिलेला आता पोलिसांनी ताब्यात घेऊन तिच्यावर 302चा गुन्हा देखील दाखल केलेला आहे.
बरोबर, धन्यवाद नितीन या सगळ्या तपशिलाबद्दल. अस्वस्थ करणं हा सगळा प्रकार आहे. आजही या महाराष्ट्रामध्ये वंशाचा दिवा या विचारांनी किंवा विचारांच्या खाली मुलगी होते म्हणून तिची हत्या केली जाते. निंदनीय प्रकार आहे हा.
तपासामध्ये सदर महिलेला चौकशी कामी पोस्टेला बोलवलं असता व तिच्याकडे विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर त्या महिलेने तिला एक पहिली मुलगी होती, त्याच्यामुळे त्याच्यानंतर दुसरी मुलगी झाल्यामुळे तिचा गळा दाबून म्हणजे गमजाने गळा दाबून मारल्याचे कबूल केले आहे. त्यानुसार कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून त्याचा तपास मी PSI Kamble करीत आहे. सदर महिलेला आज आम्ही कोर्टामध्ये PCR कामी हजर करीत आहोत.
पुढे बघूयात, मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झालाय. कशेडी घाटात कार आणि ट्रकची भीषण धडक झाली असून यात 3 जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर कळंबणी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या अपघातात कारचा चक्काचूर झालाय. काल रात्री याच कशेडी घाटात दापोली खेडचे आमदार योगेश कदम यांच्या गाडीला देखील अपघात झाला होता.
मुंबई गोवा महामार्गावरील रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा, जिल्ह्याच्या बॉर्डरवर असणारा जो हा कशेडी घाट आहे हा मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे. आपण बघू शकतो काल रात्रीच या ठिकाणी एक अपघात झाला होता आणि आज पुन्हा कशेडी घाटामध्ये हा अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मारुती स्विफ्ट गाडीला एका ट्रकने धडक दिलेली आहे आणि स्विफ्टची अवस्था जर आपण बघितली तर अक्षरशः ही स्विफ्ट गाडी चक्काचूर झालेली आहे. तिचं संपूर्ण बोनेट जो आहे हा अक्षरशः छिन्नविच्छिन्न अवस्थेत पाहायला मिळते आणि पाठीमागून सुद्धा या गाडीची अवस्था जर आपण बघितली तर काही अशा प्रकारे आहे. काही गाडीचं कुठलाही पार्ट शिल्लक राहिलेला नाही आहे आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणाहून ही गाडी जी आहे ही 360 डिग्रीमध्ये फिरून या ठिकाणी आलेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी या गाडीचा अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर एकंदरीतच जर बघितलं तर काल रात्री 10 वाजता दापोली खेड विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत योगेश कदम यांच्या गाडीला देखील अपघात झाला होता आणि ते सुखरूप आहेत. त्याच काही तासानंतर पुन्हा कशेडी घाटामध्ये याच ठिकाणी हा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. चंद्रकांत बनकर, news18 lokmat, Khed, Ratnagiri.
यानंतर थेट जाणार आहोत भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्या पत्रकार परिषदेत.
आता आम्ही काही कोणाला गुळ खोबरं देऊन गेलो नव्हतो आमंत्रण द्यायला, पण याच्यामध्ये उड्या आल्याच आणि मग उड्या आल्यानंतर प्रश्न आले आणि मग ते प्रश्न आल्यानंतर त्या प्रश्नांचं उत्तर देणं हे तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठी आज मी पुण्यात तुमच्या समोर आले. काल बरेच प्रश्न आमच्या भूमिकेवरती त्या ठिकाणी उपस्थित केले गेले, त्यातले काही प्रश्न आहेत माझ्याकडे की महिलांचा आदर आणि सन्मान जपण्यासाठी महिला आयोग स्थापन झाला याचा उल्लेख केला, त्याचा पण आनंद वाटला. पण समाधान तेव्हा वाटेल जेव्हा खऱ्या अर्थाने महिलांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल आणि त्याही वेळेला आम्ही त्यावेळेला त्याचं मी नक्कीच स्वागत करेन. आता संदर्भ दोन वेगळ्या वेगळ्या प्रकरणांचा असं पण सांगण्यात आलं. प्रश्न हा आहे की संदर्भ दोन वेगळ्या वेगळ्या प्रकरणांचा कसा काय? कारण दोन्ही प्रकरणांमध्ये आहेत महिलाच. बरं, आक्षेपही आहे हा अंग प्रदर्शनावर, देह प्रदर्शनावर. मग एकीला जाब विचारायचा आणि दुसरीला कोण जारायचं, हे कसं काय? त्यामुळे एका प्रकरणामध्ये दोन वेगळे वेगळे संदर्भ असू शकत नाही. तिसरं सांगितलं, बरेच प्रश्न उपस्थित केले, त्यातले काहींची उत्तरं देते. मला इथं एक नक्की सांगायचंय की आक्षेप हा या संस्थेला नाहीच. माझा आक्षेप आहे की ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये जी अंमलबजावणी, जी कार्यपद्धती केली गेली ती त्या संस्थेच्या अध्यक्षाच्या कार्यपद्धतीवर माझा आक्षेप आहे. आणि त्याच्यामुळे या त्यांच्या कार्यपद्धतीमुळे न्यायाची परिभाषा नेमकी कुठली हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालाय. ते आता सध्या तिकडे काम करतायत, आम्ही तिथे काम करून आलेलो आहोत. त्यामुळे तिथं काय काम करतात, कुठल्या कार्यपद्धतीत काम करतात याची माहिती मला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने आयोगावर आक्षेप, आयोगावर आक्षेप, अरे तुम्ही म्हणजे आयोग नाही, एकटी अध्यक्ष म्हणजे आयोग नसतो. आयोग म्हणजे अध्यक्ष आणि त्याच्या सोबतच्या ज्या सदस्य असतात त्या सदस्य आणि त्याच्या बरोबरच महाराष्ट्र पोलीस महासंचालक म्हणजे महाराष्ट्राचे डीजी हे सुद्धा या आयोगाचे पदसिद्ध सदस्य असतात. आणि मग एकटी मी म्हणजे आयोग हे जर काही डोक्यात असेल तर ते काढायला पाहिजे. थोडी माहिती घ्या. काल कुठेतरी मी बघितलं की आणखीन कोणतरी बोलत होतं, त्या महिलेला तर आम्ही पहिल्यांदाच पाहिलं, मीच काय महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलं असेल. आणि त्यावेळेला कळलंही, तुम्हालाही कळलं असेल की इथे अजून सदस्य पण आहेत. आता राहिली गोष्ट मला नोटीस पाठवण्याची, तशा 56 नोटीस रोज येत असतात, त्याच्यात एकीची भर पडली. आता प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित होतो की जी काय मला नोटीस पाठवली आहे ती या सगळ्या सदस्यांच्या बहुमताने मंजूर करून पाठवली आहे का? जे पदसिद्ध सदस्य आहेत आयोगाचे, सन्माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र म्हणजे डीजी महाराष्ट्र यांची संमती घेतली आहे का? पुन्हा सांगते, तुम्ही म्हणजे आयोग नव्हे. थोडी माहिती घ्या. सदस्य प्लस डीजी महाराष्ट्र हे मिळून त्या ठिकाणी आयोग होतो. तर असे बरेच प्रश्न त्या ठिकाणी उभे आहेत. पुढचा प्रश्न, मुंबई पोलीस आयुक्तांनी ही दखल घेतली नाही हेही सांगितलं घेतलं. कशाच्या आधारावर? कशाच्या आधारावर? जे वक्तव्य केलं गेलं की मुंबई पोलीस आयुक्तांनी पण दखल घेतली नाही, हे आयोगाच्या अध्यक्ष सांगतायत, कशाच्या आधारावर? खुलासा मागवला का? म्हणजे तसा अधिकार आहे आयोगाला खुलासा मागवायचा. जर मागवला असेल तर स्पष्ट करा. फोनवर झालं का बोलणं? ट्रिंग ट्रिंग ते सांगा. एवढ्या मोठ्या संस्थेच्या अध्यक्षपदी बसल्यावर ही असली बाष्कळ विधानं तुमची तर घालवतातच, ज्या पक्षातून आलाय त्याचीही घालवता. आणि सगळ्यात महत्वाचं, ते दोन्ही आम्हाला महत्वाचे नाही आहेत, आम्हाला महत्वाचा आहे तो आयोग. त्यामुळे त्याची थोडी शिल्लक ठेवा. मागवलाय का खुलासा तुम्ही अध्यक्षताई मुंबई पोलिसांकडनं? आणि मागवला असेल आणि मुंबई पोलिसांनी जर तुम्हाला सांगितलं असेल की आम्ही दखल घेतली नाही तर तसं सांगा.
त्यामुळे बाष्कळ विधानं ही बंद केली गेली पाहिजे. अनेक राजकीय नेत्यांवर असलेल्या तक्रारीचा उल्लेख केला. बरं वाटलं, ज्या प्रकरणात मी आवाज उठवला होता त्याचाही उल्लेख झाला. म्हणजे आयोग माझी माहिती ठेवतोय, किती बरं वाटलं मला. आता या प्रकरणामध्ये सुद्धा मी लढा दिला, मी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये गेले, तोही लढा माझा चालू आहे, तो आजही सुरू आहे. पण या सगळ्यामध्ये महिला आयोगाने काय केलं, त्यावेळेला तुम्ही काय केलं तेही महाराष्ट्राला सांगा. सिओमोटोमध्ये बऱ्याच गोष्टी तक्रारी घेता येतात, मग हे तर गाजलेलंच होतं. माझी लढाई आणि आता सुरू असलेली न्यायालयीन लढाई हे माझं चालूच आहे. आपण काय केलं ते सांगायला हवं. आणि काल हेही सांगितलं गेलं, म्हणे कुणाकुणाच्या तक्रारी आलेल्या आहेत. सांगता काय, सांगता काय ते आल्यात तक्रारी तर घ्या दखल, तुमचं कामच आहे ते, त्याच्यामध्ये नवीन काय? तक्रारींची दखल घेणं, हिअरिंग्स घेणं याच्यासाठीच आहे आयोग, आणि बाकीच्याही गोष्टी आहेतच. पण मग याची तक्रार आली आहे आणि त्याची तक्रार आली आहे तर दखल घ्या, कार्यवाही करा, ते तुमचं काम आहे. आणि काहीही असलं ना, काहीही असलं तरी पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगते की या पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हा नंगा नाच आम्ही चालू देणार नाही. याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत आणि उद्याही असणार आहोत. आणखीन सांगितलं, महिला आता काय फक्त चूल आणि मूल पुरती मर्यादित राहिली नाहीये, फक्त भाकरीच्या तुकड्यापुरती तिचं अस्तित्व नाहीये, पण आपल्या समाजात तुकड्यांमध्ये कोणी जर सार्वजनिक स्वैराचार करत असेल आणि तसं वर्तन करत असेल तर तोही जबाबदार महिलेचा किंवा जबाबदारीने वागणाऱ्या महिलेचा अपमान नाही का? त्यांचीच वाक्य सांगते, कपड्याच्या तुकड्यावर चित्रा वाघ बोलतीये. बरं झालं मान्य केलं की कपडे नाहीये, तुकडे आहेत आणि त्याच्यावर चित्रा वाघ बोलतीये.
आणि मग ते काय अश्लील आणि काय कपडे घालायचे, कुठले नाही घालायचे, ज्याने त्याने ठरवावं. अरे पण आधी कपडे तर घाला, आधी कपडे घाला, मग ठरवा काय घालायचं काय नाही घालायचं. आणि तुकड्यावर चित्रा वाघ बोलतीये कपड्याच्या, बरोबर बोललात तुम्ही, तुम्ही मान्य केलं कपडे नाहीच आहेत, तुकडे आहेत कपड्याचे म्हणून, तोच तर आक्षेप आहे आमचा. बरं, तुम्ही सार्वजनिक, तुम्ही तुमच्या खाजगी जीवनामध्ये काय करावं आणि काय नाही करावं हे तुमचं तुम्ही ठरवावं. पण जेव्हा तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जाता, तुम्ही भर रस्त्यामध्ये जाता आणि त्यावेळेला हा नंगट नाच ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे का? मला वाईट वाटतंय. अहो, या ज्या पक्षाच्या आहेत त्या पक्षाच्या आत्ताच्या प्रदेशाध्यक्ष आणि आधीच्या आमदार, त्या ताईंनी आक्षेप घेतला होता अप्पर हाऊसमध्ये, मला आजही आठवतंय. कशावर घेतला होता की मेनेक्विन जे पुतळे लागतात की नाही बाहेर, त्या पुतळ्यांना अंडरगार्मेंट चढवले जातात महिलांचे, ते आक्षेपार्ह आहेत. आणि हे अंगप्रदर्शन रोखा महिलांचं, असा आवाज यांच्या आत्ताच्या प्रदेश अध्यक्षांनी उठवला होता. आता बघा, अंडरगार्मेंटचे ज्या पद्धतीने पुतळे उभे केले गेले त्याला आक्षेप नोंदवला, तो बरोबरच आहे, नाहीच पाहिजे. पण मग यांची विचारधारा एकदम वेगळी कशी काय? पुन्हा सांगते, विरोध ती बाई तिला नाही, तिच्या नंगा नाचलाय जो सार्वजनिक ठिकाणी चाललेला आहे. आणि आपल्या प्रत्येकाला लेकी बाळी आहेत. कुठला आदर्श ठेवणार आहोत आपण? कुठला आदर्श आपण आपल्या मुलींना दाखवणार आहोत? हा माझा त्या ठिकाणी, ही माझी त्या ठिकाणची भूमिका आहे. आणि म्हणून या सार्वजनिक स्वैराचाराला खतपाणी घालू नका, हे मला पुन्हा सांगायचंय. यामध्ये मला सगळ्यात जास्त आवडली भूमिका ती आमच्या अजितदादांची, एकदम रोखठोक भूमिका, जे असेल ते तोंडावर बोलणार. काल मी त्यांची एक त्या ठिकाणी भूमिका ऐकली. काय म्हणले दादा? दादा म्हणले आम्ही महिलांना पद देतो.
म्हणजे त्यांच्या पक्षातल्या, हो बरोबर ना. आता त्याचं सोनं करायचं का माती करायचं त्यांनी ठरवायचं. त्यांच्या लक्षात आलंय माती चालली आहे. त्यामुळे दादांनी ज्या पद्धतीने भूमिका मांडली त्याचा अर्थ फार चांगला आहे, तो त्यांना पटला आहे. असल्या स्वैराचाराला पाठीशी घालायचं काय काम आहे? आणि समाज स्वास्थ्य आधी महत्वाचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही राजकारण करा. बरं, याच्यामध्ये का आम्ही तुम्हाला, मी पुन्हा सांगते, आम्ही आमची भूमिका मांडली होती, आम्ही पोलिसांकडे गेलो होतो, तुम्हाला कोणी गुळ खोबरं देऊन बोलवलं नव्हतं. आणि मग आमच्यावर आरोप करतात आणि मग प्रत्यारोप करतात. अहो, प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं देता आली पाहिजे. मी माझी भूमिका मांडली, त्यांनी त्याच्यावरती काल एवढे प्रश्न उपस्थित केले, त्याची उत्तरं तर द्यायला पाहिजे. आणि आमचं इंटेन्शन अगदी क्लिअर आहे, अतिशय क्लिअर इंटेन्शन आहे आमचं, की हा नंगानाच आम्ही महाराष्ट्रामध्ये चालू देणार नाही, याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार. पण एक एवढी अतिशय जबाबदार ऑथॉरिटी आहे ज्याचा आम्ही कायम रिस्पेक्ट करतो. अगदी बरोबर आहे, तुमच्या आधी खूप जणी त्या ठिकाणी काम करून गेल्या आणि प्रत्येकीने आपल्या कामाचा चांगला ठसा उमटवलाय, चांगला. कुणीही अशा पद्धतीच्या विकृतीला खतपाणी नाही घातलं, खतपाणी नाही घातलं. आणि आकस आकस आकस, कसला आकस आणि कुणाचा आकस आणि काय आहे तुमच्यात, तर तुमचा कोण आकस करेल, काय संबंध आहे? म्हणजे नक्की ती प्रेस जी होती ती कोणी घेतली होती? ती संस्थेच्या जबाबदार संस्थेच्या अध्यक्षाने घेतलेली प्रेस होती का कुणाची प्रेस होती? अहो, हा सार्वजनिक विषय आहे आणि सार्वजनिक विषयामध्ये जर त्या ठिकाणी समाज स्वास्थ्य खराब होत असेल तर आवाज उठवणं हे काम आहे. मला दिसलं मी बोलले, तुम्हाला दिसलं तर तुम्ही बोलायला हवं होतं. मी पुन्हा सांगते, हा विषय माझ्याकडे कसा आला, ही बाई कोण, हिचं नाव काय, काही संबंध नाही आहे इंडस्ट्रीचा आमच्याशी, माझा तर नाही आहे.
पण एक महिला सतत मला मेसेज करत होती आणि एक दिवस तुम्ही रिप्लाय देणार आहात किंवा नाही असा तिने मला मेसेज केला. रात्री 1:30 1:45ची गोष्ट असेल. आणि मग मी तिला फोन केल्यावर तिने मला सांगितलं, मी तुम्हाला व्हॉट्सअपला काहीतरी पाठवलंय, ते तुम्ही बघा असं माझं म्हणणं आहे आणि तुम्ही त्याच्यावर बोलावं असं माझं म्हणणं आहे. आणि जेव्हा मी तो व्हिडिओ बघितला मी हैराण झाले, ही कोण आहे? मी पुन्हा त्या ताईंशी बोलली, तिने सांगितलं, चित्राताई, माझी 1.5 वर्षापूर्वी माझ्या 9 वर्षाच्या मुलीवरती अतिशय वाईट प्रकार झालाय, तिच्यावर अत्याचार झालाय, अजूनही आम्ही त्या ट्रॉमातनं बाहेर पडलेलो नाही आहोत. आणि अशा वेळेला मुंबईमध्ये हे अशी विकृती, हा नंगा नाच उघड्या डोळ्यांनी चाललाय, तुम्हाला दिसत नाही आणि तुम्ही याच्यावर बोलणार नाही. त्या दिवशी मला कळलं की ही बाई कोण आहे. त्याच महिलेने मला इंस्टाग्रामच्या लिंक्स पाठवल्या आणि त्या बघितल्यावर मी तर हैराण झाले. मग मी आणखीन सर्च केली, त्यावेळेला मी हे बघितलं की तुमच्या सगळ्यांच्या बातम्यांमध्ये या उघड्या नागड्या बाईला ब्लर करून दाखवत होते, ब्लर करून दाखवत होते. मग का वाहिन्या ब्लर करून दाखवत होत्या? कारण ते उघड्या डोळ्यांनी पाहण्यासारखं नाही म्हणून ब्लर करून दाखवत होते. आणि मग इतकं वाईट जर आपल्या समाजामध्ये काही घडत असेल तर त्याच्यासाठी आवाज उठवणं हे चुकीचं आहे का? आमची अपेक्षा काय होती की जर तुम्ही ते बघितलं तर चित्रा वाघला नोटीस पाठवायच्या ऐवजी तिला नोटीस पाठवली असती. म्हणजे मला पाठवली त्याचं काय मला दुःख नाहीये, पाठवा, काही दुःख नाही मला. मी काय म्हटलं मगाशी, 56 नोटीस रोज येतात, त्याच्यात ही एक आणखीन आली, मला दुःख त्याचं नाहीये. पण ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे का? तुमच्या प्रोफेशन प्रमाणे तुमचा काय पेहराव असेल ती गोष्ट वेगळी. तुम्ही तुमचे फोटो काढता, तुम्ही इंस्टाग्रामवर टाकता किंवा तुम्ही आणखीन कुठे टाकता, ते तुमचं प्रायव्हेट आहे हो. पण तुम्ही रस्त्यावर आता त्या पद्धतीने कपडे घालून नाचाल आणि जर तुम्ही असं म्हणाल की व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि आम्ही सगळ्यांनी डोळे बंद करून बसावं, तर ते मात्र ताई शक्य नाही बरं का, अजिबात शक्य होणार नाही. तुम्हाला काय होईल ते तुम्ही करा. परत सांगते, तुम्हाला कोणी गुळ खोबरं देऊन आमंत्रण दिलं नव्हतं. आता तुम्ही आलाच आहात, 4 प्रश्न उपस्थित केलेलेच आहात, तर 40 उत्तरं तर ऐकावी लागतील. आणि अजून तर आम्ही तुमच्या कार्यपद्धतीवर बोललेलोच नाही आहोत. हा एकच मुद्दा काढलाय.
शक्यतो होतंय ना काम, करतायत ना, करू द्या. पण आता मात्र हा नंगा नाच बघण्यासाठी किंवा याची दखल घेणं म्हणजे आयोगाचा वेळ वाया घालवण्यासारखं आहे. एवढं.
भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर, अध्यक्षांवर आणि त्याचबरोबर उर्फी जावेद या दोघांवरती टीका केलेली आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news18 lokmat.